हे आहे एबीएन मीडिया नेटवर्क. आपण पाहत आहात Yuva Maratha News. सत्याच्या वाटेवरील एक पाऊल तुमच्यासाठी.
नमस्कार, मी दीपाली पवार. युवा मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. चला तर मग बघूया दिवसभरातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडी.
कळमदरेत वीरांगना महिलांना सन्मानपत्र वाटप. नाशिकच्या चांदवड तालुक्यातील कळमदरे येथे आज जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून महिला विकास सामाजिक संस्था महाराष्ट्र यांच्या वतीने एक छोटेखानी महिला मेळाव्याचे आयोजन करण्यात येऊन या मेळाव्यातून विधवा महिलांना वीरांगना सन्मानपत्र देण्यात येऊन गौरविण्यात आले. या मेळाव्यास प्रमुख पाहुणे म्हणून सौ मंगलाताई भंडारी व कळमदरे संपर्क प्रमुख शरद वानखेडे, राहुल बागुल, दीपक साळवे, माधव यशवंते, तेजस्वी वानखेडे, स्वातीताई साळवे, सुनीता निर्भवने, सरपंच, पोलीस पाटील, ग्रामसेवक व कळमदरे गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. यावेळी संस्थेच्या अध्यक्षा प्रमुख मंगलाताई भंडारी यांनी निराधार विधवा महिलांना शासकीय योजनेतून दरमाह पगार व 3000 रुपये पेन्शन सुरू करण्याचं आश्वासन दिलं. युवा मराठा न्यूजसाठी सुनील गांगुर्डे, तालुका प्रतिनिधी, चांदवड.
वीरांगना बोलायचं आणि त्यांच्यासाठी पेन्शन आणि रेशन फ्री आणि प्रमाणपत्र देण्यात आलं आहे का वीरांगना म्हणून विधवा कोणीच बोलायचं नाही. इथून पुढे विधवांना वीरांगनाच बोलायचं आणि त्यांच्यासाठी योजना आहे पेन्शन आणि रेशन आणि त्यांना एक रुपया खर्च नाही, फ्रीमध्ये काम आहे. ते उत्पन्नाचं दाखल्याचं जे असेल ते पण एप्रिलमध्ये होईल. सध्याला नाही लागणार आहे. सध्याला फक्त विधवाचे, वीरांगणाचे Aadhaar card, bank passbook, ration card आणि दोन फोटो.
दिवाकर रजिस्टर, नवी दिल्ली, महिला शाखा महाराष्ट्र यांच्या राष्ट्रीय अध्यक्षा महिला मंगला सतीश भंडारी व प्रेरणास्थान व मार्गदर्शक कमल मुनी कमलेश सर यांच्या नेतृत्वाखाली कळमदरे या गावामध्ये विधवा महिलांना वीरांगना म्हणून प्रमाणपत्र देण्यात आले. 50-60 महिलांना आज या ठिकाणी प्रमाणपत्र दिले. धन्यवाद. वीरांगना.
खेडेगाव असो की शहर, प्रत्येक बातमीवर आता आमची नजर. आत्ता Yuva Maratha News चॅनल बनले अधिक खास. रोज रात्री बघा 8 वाजता डेन केबल 193 आणि 194 नंबरवर.